हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? मजेत ना? तर मजेतच असायला हवं. तर या अगोदर जो मी शॉपिंगचा व्हिडिओ टाकला होता ना, त्याला खूप छान तुम्ही रिस्पॉन्स दिला, त्याबद्दल thank you so much. असंच मला सपोर्ट करत राहा आणि मी पण तुमच्यासोबत नवीन नवीन कंटेंट आणत राहील. तर आजचा विषय असा आहे, आज काही व्लॉग वगैरे नाही आहे. चला म्हटलं स्वतःला पॅम्पर करूया, तर महिन्यातून एकदा पॅम्पर व्हायलाच हवं. तर चला मग जास्त वेळ वाया न घालवता आपली स्किन केअरला सुरुवात करूया. चला मग स्किन केअर करूया. स्किन केअर म्हणजे काही वेगळं करायचं नाही आपल्याला, फक्त आपली डेड स्किन आहे ती रिमूव्ह करायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला माहितीच आहे दिवाळीमुळे खूप फिरण्यात आलं आहे, त्यामुळे खूप टॅनिंग झालेली आहे. थोडंसं त्याला pamper करायचं, त्याची डेड स्किन रिमूव्ह करायची. सगळ्यात अगोदर केस बांधून घेतले, कारण केस लागू नयेत किंवा चेहऱ्यावरती येऊ नयेत. त्याचबरोबर असा एक बेल्ट बांधून घेतला, त्यामुळे काय केस समोर येणार नाहीत आणि क्रीम वगैरे केसांना लागणार नाही. ही आहे माझी रिअल स्किन, त्यावर थोडेसे डाग आणि रेडनेस आला आहे. त्याचबरोबर तुम्हाला जे काही दिसतंय ते आहे. सर्वात आधी आपल्याला इथं क्लिन्झिंग करून घ्यायचं आहे. क्लिन्झिंगसाठी मी इथे क्लिन्झिंग मिल्क वापरत आहे. मला ज्या बेसिक स्टेप माहीत आहे मी त्या इथं फॉलो करत आहे. क्लिन्झिंगमुळे काय होतं ना, आपल्या स्किनवर डेड स्किन आहे किंवा जी डर्ट घाण आहे ती सगळी निघून जाते. आणि अशा प्रकारे मी स्टेप करते आणि त्यानंतर आपल्याला इथे चेहरा पुसून घ्यायचा आहे, धुवायचा नाही आताच, कारण आपल्याला आणखी बऱ्याच काही गोष्टी पुढे करायच्या आहेत. सेकंड स्टेप आहे स्क्रब. स्क्रबसाठी मी इथे लोटसचं स्क्रब वापरते, त्यामुळे ब्लॅक हेड आणि व्हाईट हेड्स निघतात आणि स्किन छान व्हायला मदत होते. त्यामुळे स्क्रब करायलाच पाहिजे. खरं तर स्क्रब आपण 8 दिवसातून एकदाच केलं पाहिजे. स्क्रब लावून घेतलं व्यवस्थित आणि आता मसाज करते. फास्ट फॉरवर्ड केला आहे म्हणून तुम्हाला ते रगडल्यासारखं दिसन. एकदम हलक्या हाताने आपल्याला मसाज करायची आहे. जर आपण घासून स्क्रब केलं तर त्यामध्ये जे हार्ड पार्टिकल असतात त्यामुळे आपली स्किन ड्राय होऊ शकते किंवा मग पिंपल पण येऊ शकतात. स्क्रबमुळं काय होतं, डेड स्किन निघायला आपल्याला मदत होते आणि स्किन छान पण होते. इथे पण आपल्याला चेहरा पुसूनच घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मी स्टीम घेत आहे. जर तुमच्याकडे स्टीमर असेल तर बेस्टच, नाहीतर तुम्ही पातेल्यामध्ये पाणी गरम करून स्टीम घेऊ शकता. स्क्रब केलं, स्टीम घेतली. आता ब्लॅक हेड व्हाईट हेड लवकर पटकन निघणार आहेत. तर अशी एक स्पिन भेटते ब्लॅक हेड व्हाईट हेड रिमूव्हरची. मला नाकावरती, गालावरती, खालच्या ओठांच्या खाली आणि कपाळावरती व्हाईट हेड आहेत. तर अशा प्रकारे ते काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला चेहरा पुसून घ्यायचा आहे. आता नेक्स्ट स्टेप आहे फेस पॅक. तर माझ्याकडे फ्रूट्सचा टॅन रिमूव्हिंग हा फेस पॅक आहे, मी तेच वापरत आहे. त्याचा स्मेल खूप छान आहे. अशा प्रकारे आपण त्याला छान लेअर देऊन घ्यायची आहे. तुम्ही ते हातानं पण लावू शकता. त्याचबरोबर गळ्याला आणि कानाला अजिबात विसरायचं नाही.
फेस पॅक आपल्याला 10 मिनटं ठेवायचं आहे. सुकलं का ते चेक करून आपल्याला नंतर वॉश करून घ्यायचं आहे. त्यानंतर एखादा स्वच्छ रुमाल घेऊन आपल्याला डॅब डॅब करत चेहरा क्लीन करून घ्यायचा आहे. अजिबात रगडायचं नाही त्यावर. तर बघू शकता, लगेच आपल्याला फरक जाणवतो. तर अशा प्रकारे मी इथे स्वतःला पॅम्पर केलेलं आहे. तर खरंच खूप छान वाटतंय, मस्त वाटतंय. महिन्यातून एकदा असं करत असते. जर तुम्हाला पॅम्पर व्हायला आवडत असेल तर तुम्ही पण नक्कीच ट्राय करून बघा एकदा. तर चला, हा व्हिडिओ आता इथंच मी एंड करते. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चलो बाय, टाटा.